नमस्कार, मी सौ अर्चना तुषार पाटील, माजी महिला शहराध्यक्षा, भारतीय जनता पार्टी पुणे शहर, माजी नगरसेविका, पुणे महानगरपालिका. आपल्या सर्वांना आवाहन करते, येत्या 10 व 11 मे रोजी आपल्या गणेश कला क्रीडा मंडळ येथे स्वारगेटच्या येथे एक भव्य प्रदर्शन आहे, जे महिला बचत गटांचं आहे, जे आपल्या सहकार भारती पुणे महानगर आयोजित आहे, ज्याच्यामध्ये 100पेक्षा जास्त स्टॉल आहेत, ज्याच्यामध्ये महिला बचत गटांनी केलेली बरेच उत्पादनं, बरेच त्यांचे प्रोडक्ट्स हे डिस्प्लेला असतील, प्रदर्शनाला असतील, त्याबरोबरच ते विक्रीलाही असतील. त्यामुळे माझ्या सर्व माझ्या शहरातील महिलांना आवाहन आहे की आपण या प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी व येथील विविध वस्तू या आपण न्याव्यात, बघाव्यात आणि नक्कीच आपल्याला योग्य वाटल्या तर त्याची खरेदी करावी, जेणेकरून आपल्या महिला बचत गटांमध्ये ज्या महिला या खास करून रोजगारासाठी काम करतात, ज्या स्वतःच्या घराला आर्थिक मदत म्हणून काम करतात, त्यांना नक्कीच त्याचा हातभार लाभेल. त्यामुळं नक्कीच एक महिला दुसऱ्या महिलेला मदत केल्यावरती आपला महिला वर्ग हा नक्कीच एका प्रगतीपथावरती जाईल. त्यामुळे सर्व महिलांना माझी विनंती आहे की आपण नक्की 10 व 11 तारखेला, 10-11 मेला सकाळी 9 ते संध्याकाळी 9ला गणेश कला क्रीडा मंडळ येथे भेट द्यावी. धन्यवाद.